MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्री शाहू छत्रपती महाराजांनी अत्यंत चैतन्यपूर्ण आणि जल्लोषपूर्ण वातावरणात उमेदवारी अर्ज दाखल केला. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 17 महाविकास आघाडीचे उमेदवार श्री शाहू छत्रपती महाराजांनी अत्यंत चैतन्यपूर्ण आणि जल्लोषपूर्ण वातावरणात उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते व नागरिकांची गर्दी उसळली होती. वेगवेगळ्या घोषणांचे फलक, हलगी वादन, ढोल वादन आणि परिसर दुमदुमून सोडणाऱ्या घोषणांनी वातावरण जल्लोषपूर्ण झाले होते. यावेळी संभाजीराजे छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार PN Patil, Saroj माई पाटील, मालोजीराजे छत्रपती, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, संजय बाबा घाटगे, विजय देवणे, संजय पवार, V B Patil, AY Patil, RK Powar, comrade Dilip Pawar, Nandatai Babhulkar, Sunil Shintre, आपचे जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, अप्पी पाटील, गोपाळराव पाटील, वंचितचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, सचिन चव्हाण, राजू लाटकर, DG Bhaskar आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.